हाय एव्हरीवन, चला आजच्या दिवसाची सुरुवात तर छान अशी सकाळी झालेली होती आणि आत्ता सगळं घरातली कामं वगैरे आवरली आणि नंतर घेतलं जेवण बनवायला. आणि जेवण बनवायला बराच उशीर झालेला होता, कारण की बऱ्यापैकी आज क्लिनिंग केलं होतं. उद्या आहे वटपौर्णिमा आणि त्यानंतर उद्या जितकासा वेळ पण मिळणार नाही, त्यामुळे मग आपलं नेहमीचंच क्लिनिंग वगैरे ते चालू होतं. आणि जास्तीचं असं काही भूक वगैरे नव्हती, कारण की फ्रूट्स वगैरे तर खाल्लेलेच होते. आणि मग म्हटलं चला आज काहीतरी वेगळं बनवूया, जे साधं सोपंही असेल आणि खायलाही नेहमीपेक्षा वेगळं, म्हणून आज बनवायला घेतली होती कढी खिचडी. सो खूप इझी आहे आणि मस्तही लागते आणि त्यामुळे खिचडी बनवायची तर मस्त असा आपला हा जो नवीन कुकर आहे ना, यामध्ये डायरेक्ट खिचडीला फोडणी देणार होते या ठिकाणी. आणि यामध्ये मी मिरची नव्हती टाकणार, कारण की शिवांशला चालत नाही, छोटीशी एक टाकलेली असेल कदाचित. आणि त्यानंतर बाजूच्या कढईमध्ये मला बनवायची होती कढी. सो यामध्ये ना मी खडा मसाला पण वापरलेला होता, म्हणजे दालचिनी, लवंग, मिरे, तमालपत्र, जिरे, मोहरी आणि लसूण सगळं छान परतवून घेतलं आणि डाळ तांदूळ घेतलेले आहेत मी. तर जोपर्यंत इकडं आपलं सगळं मसाले परतवले जात होते ना, तोपर्यंत डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. कांदा, टोमॅटो, बटाटाही कट करून आधी ठेवलेला होता. त्यानंतर कांदा घातला आणि ना सकाळी असं वातावरण होतं की कधी पाऊस पडेल आणि थोड्या वेळानंतर लगेच ऊन पडायला होतं आणि त्यामुळेच म्हटलं चला आज ऊन पण बऱ्यापैकी दिसतंय आणि काही सांगता येतं उद्या वगैरे पाऊस आला तर, त्यामुळे बरंच काम होतं आज पेंडिंग, ते कामही केलं आणि त्यामध्ये ना व्हिडिओ शूट करायचं राहून गेला. मग पटापट कामांच्याच आपण मागे लागतो, तर तसंच काहीसं झालं. त्यानंतर बटाटा पण घातला, टोमॅटो घातला, सगळं कसं छान परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये फक्त आता हळद घालायची, जास्तीचं काहीही घालायचं नाही आहे. आणि जे डाळ तांदूळ होते ना तेही त्यामध्ये मस्त अशी भाजून घ्यायचे आणि गरजेनुसार पाणी घालायचं. आता हा होता इंद्रायणी तांदळाचा तांदळाची खिचडी, त्यामुळे ना यामध्ये थोडंसं असाही हा चिकट होणारच आहे, पण थोडंसं पाणी जास्तीचं घातलं आणि त्यामुळे आणखीनच सुंदर असा हा चिकट आणि त्यासोबत खिचडी हे कॉम्बिनेशन खूप मस्त लागतं. त्यामुळे थोडंसं पाणी एक्स्ट्रा घातलेलं होतं. आणि ज्यावेळेस आपण मसाल्याची खिचडी करतो ना तर ती अशी मोकळी छान वाटते आणि जी ही येल्लो अशी इंद्रायणीची खिचडी असते ना तर ती खिचडी अशी चिकट वगैरे ती मस्त लागते. म्हणजे दोन्हींमध्येही थोडासा फरक आहे आणि प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. चला तर यामध्ये आता पाणी घालते गरजेनुसार, मीठ घालायचं आहे आणि मस्त कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आणि हे सगळं करेपर्यंत वाजलेले होते एक दीड वाजायला आलेला असेल, कारण की सकाळी आज सुट्ट्या आहेत त्यामुळे सगळं निवांत चाललेलं असतं आणि त्यामुळे घाई होत नाही. आणि असाही जेवणाचा वेळ आमचा दोनचाच असतो कायम.
त्यानंतर मस्त इथे कढी बनवली, दह्याची कढी होती आणि मग कुकरच्या शिट्ट्याही झालेल्या होत्या आणि कढीही छान उकळलेली होती. आता जर तुम्ही इथं कढी बघू शकतात तर थोडीशी दाटसर आहे आणि खिचडीवर खायची होती, त्यामुळे ती दाटसर वगैरे बनवली. आणि आपण चपाती किंवा त्यासोबत भजी वगैरे असेल तर ती थोडीशी पातळ असते आणि खिचडीसोबतही कढी अशी कमीच लागते. तर मस्त अशी झटपट खिचडीही इकडे रेडी झाली होती. आणि ना मला या कुकरची खरंच कमाल वाटते, एवढं सुंदर त्यामध्ये पटकन जेवण तयार होतं ना की घाईच्या कामासाठी खूपच बेस्ट आहे. त्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो आणि कढी खिचडी विथ लोणचं नसेल तर काय सांगायचं. सो लोणचं पण होतं, ते विकतचं आहे.
संध्याकाळचे सहा आणि उद्या आहे वटपौर्णिमा, तर थोडंसं काहीतरी क्लीनअप करायचं होतं. सो एव्हरयूथचं हे स्क्रब आहे वॉलनटचं, तर त्याने मी स्क्रब करणार आहे. आणि एक मस्त असा फेस पॅक आहे डी आय वाय, तो पण तुमच्यासोबत शेअर करते. सो सध्या तरी मी हा फेस पॅक हे स्क्रब लावते आणि कसा लावते ते तुम्हाला माहीतच आहे, तरी पण थोडंसं तुमच्यासोबत शेअर करते.
आता ना मागे दोन लग्न झाली आमची घरातली, त्यामुळे ना बऱ्याचदा मग फेशियल वगैरे या सगळ्या गोष्टी केल्याच होत्या, म्हणजे त्याही आम्ही घरीच केलेल्या, पार्लरमध्ये वगैरे जाऊन केलं नाही आणि त्यामुळे इतकी काही गरज वाटत नव्हती. तर म्हटलं आता सारखं सारखं चेहऱ्यावरती एवढा मेकअप वगैरे लावायचा आहे आणि थोडंसं नॉर्मल थोडंसं क्लीनअप करायचं होतं, म्हणून मग हा पंधरा रुपयामध्ये आपल्याला कुठेही मिळून जातो स्क्रब, हिमालयाचा असो किंवा एव्हरयूथचा. तर हा एव्हरयूथचा आहे ज्यामध्ये अक्रोड होते आणि एवढा मस्त त्या स्क्रबने छान असं रिझल्ट येतो ना, म्हणजे मी मागच्या वेळेस पण एकदा लावलेला, म्हणून मग आत्ताही म्हटलं चला तोच अप्लाय करूया. आणि जशा प जसं आपण फेशियलसाठी ज्या काही गोष्टी करतो ना तशाच अगदी करायच्या होत्या, त्यामुळे खूप कमी वेळात आणि झटपट असा होतो. तर संध्याकाळी हे करायला घेतलं पाच वाजेनंतर, मुलं बाहेर खेळत होती आणि म्हटलं चला आता काहीतरी करूया आणि म्हणून मग करायला लागले. तर छान असं यामध्ये आपला जो आपला चेहरा आहे ना त्यामध्येही तो स्क्रबिंग करताना त्यातली सगळी डेड स्किन वगैरे नाकावर आलेलं सगळं सगळं काही जे आहे ना तर ते निघून जातं. आणि जसं आपण फेशियल करतो तशा स्टेप अगदी मी इथं फॉलो करत होते. थोडंफार चुकतही असेल पण मग घरच्या घरी ठीक आहे ना, आपण छान असं आपल्या स्वतःसाठी करू शकतो, पार्लरमध्ये जायची काही गरज पडत नाही. आणि वटपौर्णिमा म्हटलं की आपल्याला मेकअप करायलाही तितकंच आवडतं. सो त्याच्यासाठी थोडंसं क्लीनअप करायचं होतं. थोडंसं पाणी घेतलं मी पुन्हा पाण्याचा हात आणि त्यानंतर छान असा पाण्याने पुन्हा त्या जो आपण स्क्रब लावलेला होता तो छान असा स्क्रबिंग केलं. हे साधारण मी पाच ते सात मिनटं केलं आणि त्यानंतर ना माझा चेहरा जो होता तो क्लीन करून घ्यायचा आहे. सो सिम्पल असं आहे, तर आपण तुम्हीही नक्की करू शकतात. चला स्क्रबिंग झाल्यानंतर मस्त फेस वॉश केलं आहे आणि बघू शकतात एवढा सुंदर असा ग्लो येत होता ना, तर मस्त वाटतंय. लगेच थोडासा रिझल्ट आपल्याला जाणवतो. आणि ना नॉर्मल असं टॉवेलने थोडंसं मी आपण जे ओला होता चेहरा तो सुक कोरडा करून घेतला, कारण की यावरती फेस मास्क लावायचा आहे आणि चेहरा ओला असेल तर मास्क व्यवस्थित बसणार नाही. तरीही तुम्ही बघा फक्त स्क्रबिंग केलं आहे तरी एवढा सुंदर असा चेहरा दिसत होता.
मस्त असा चेहरा क्लीन केला आहे आणि आता लावायचा आहे फेस पॅक, जो की खूप मस्त असा आपला डिटॅन घालवण्यासाठी किंवा छान असा ग्लो येण्यासाठी हे आहे बीट आणि बीटपासून मी फेस पॅक बनवते.
सो आता जे आपल्याला मास्क बनवायचं आहे ना ते बनवायचं होतं या ठिकाणी जे बीटरूट आहे, बीट आहे, बीटपासून. सो सिम्पल आहे, तर तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्ही कधीही एकतर बीट बीट जे आहे ना बीट बीटामध्ये भरपूर काही घटक असतात, आपण भरपूर गोष्टींसाठी तो वापरत असतोच.
तर बघा.
जसं की मागे मी डिटॉक्स वॉटर वगैरे आम्ही जे घेत होतो त्यामध्येही वापरायचोच कायम बीटरूट, तर आपण खाण्यासाठी पण चांगलं आहे. पण त्याचबरोबर ना चेहऱ्याचा फेस आपण मास्क पण बनवू शकतो. तर बीट किसून घेतलं आणि त्याचं जे पाणी होतं ते असं एकदम घट्ट निघालेलं, त्यामध्ये घातलं एक चमचा बेसन आणि त्यामध्ये ना माझ्याकडे हनी होतं त्यामुळे मी हनीही घातलं आणि छान असा हा फेस मास्क चेहऱ्याला अप्लाय करायचा होता. अगदी लालसर दिसत आहे, जसं की आपण लिप बाम वगैरे लावतो किंवा एखादी लिपस्टिक लावतो अगदी त्याच पद्धतीने. सो आता चेहऱ्यावरती अप्लाय करते आणि मध आणि बेसन त्यामुळे इतका सॉफ्ट लागत होता ना चेहऱ्याला. आता घरात कोणीही घाबरू शकतं असा हा कलर बघून ना. पण चला मीही पहिल्यांदाच अप्लाय करत होते, पण म्हटलं चला मला रिझल्ट खूप छान वाटलेला आहे याचा. थोडासा पिंकिश चेहरा नंतर थोड्या वेळासाठी दिसू शकतो, पण त्याचा जो रिझल्ट आहे म्हणजे जो काही ग्लो येतो ना तो खूपच मस्त आले आलेला होता, तो की तुम्हाला पुढे कळेलच. सो चेहऱ्यावरती छान असा अप्लाय करते आणि सुकवायचा आहे साधारण आपल्याला दहा ते पंधरा मिनटं आणि त्यानंतर पुन्हा आपण छान वॉश करू शकतो. तर सगळीकडे हा मी फटाफट अप्लाय करते आणि दहा मिनटानंतर वॉश करणार आहे.
आता ज्यांना कोणाला पार्लरमध्ये जायला वेळ मिळत नाही किंवा को एखादा म्हणजे जे पार्लरमधले जे प्रोडक्ट असतात, क्रीम्स वगैरे, त्यांची ॲलर्जी असेल, ज्याची स्किन सेन्सिटिव्ह असेल ना, तर अशा लोक म्हणजे अशा ज्या आपण आहोत ना, तर यां आपल्यासाठी ना या गोष्टी खूप मस्त आहे आणि अगदी एक रुपयाही खर्च न करता आपण छान असं घरच्या घरी आपल्याला मस्त पार्लरसारखा ग्लो पण येतो आणि मस्त एक फील होतं की आपण काहीतरी छान केलेलं आहे. या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद आपल्याला खूप असतो की पार्लरमध्ये न जाताही आपण इतक्या छान गोष्टी घरच्या घरी करू शकतो. सो बघू शकतात मस्त असं लावलं आहे आणि ना माझी पण स्किन इतकी तितकीच सेन्सिटिव्ह आहे ना, त्यामुळे मी म्हणजे माझ्या लग्नाच्या वेळेस मी कधीतरी फेशियल केलेलं असेल, त्यानंतर कधीच नाही. जे काही करेल ना ते घरी. आणि आता शिवांश बघत होतात माझ्याकडे.
तुम्हाला हसतोय का म्हणून?
हा.
का?
अरे ते बघ ना चेहरा.
आता हा मास्क लावून इतक्या वेळ काय करायचं, बाहेरही जाऊ शकत नव्हते, म्हणून मग म्हटलं चला बसल्या बसल्या लसूण सोलून घेऊया, कारण की त्यानंतर लगेच जेवणाची तयारी करायची होती. आणि साधारण पंधरा ते वीस मिनटं मी भरपूर लसूण सोलला आणि चेहरा नंतर वॉश केला, एवढा मस्त वाटत होता.
एवढं सगळं केल्यानंतर पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर लावायचं.
आणि ते ज्यानंतर मी मास्क लावला आहे ना, त्यानंतर माझं जे जे स्किन होती ना ती भरपूर अशी सॉफ्ट झालेली होती. आता मी लावते पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर. कधीही आपण फेशियल वगैरे केल्यानंतर ज्यावेळेस चेहरा वॉश करतो ना, पॉ म्हणजे कुठलाही मॉइश्चरायझर लावा, चेहरा आणखीनच मस्त आणि सॉफ्ट होतो. सो असं काही आज केलं आणि खूप बेटर फील करत होते मी आणि मुलंही बघत होते.
मस्त दिसते ना?
त्यानंतर संध्याकाळचं जेवण वगैरे आटोपलं, मुलांचं अंथरूण वगैरे टाकून दिलं आणि मी इथं मी मेहंदी काढायला बसले. म्हणजे मला मेहंदी काढायला पण तितकं सगळ्याच गोष्टी करायला मला पर्सनली खूप गोष्ट आवडतात. तर आता मला एकाच हातावर काढता येणार होती, त्यामुळे मी म्हटलं चला पटकन सगळ्या गोष्टी करून घेऊया. आणि त्यानंतर अंथरूण टाकलेलं आहे आणि शि मुलं टी व्ही बघत होती, तर जितकं जमेल तितकी मी माझ्या हाताने काढायचा प्रयत्न केला. काहीतरी क्रिएटिव्ह काढावं म्हणून छान असं एक गोष्ट जी आहे वटपौर्णिमेसाठीची ती लिहिली होती याच्यावरती, जी की तुम्ही झूम करून तुम्हाला छान पद्धतीने दिसेल. सो काहीतरी वेगळं आहे, त्यामुळे आपल्यालाही छान वाटतं. तर बघू शकतात जे काही वटपौर्णिमेसाठीचं असतं ना, छान असं एक लिहिलेलं आहे. आणि त्यानंतर जशी जमेल तशी मी रांग मेहंदी काढते. मला रांगोळी आणि मेहंदी या दोन्ही गोष्टी काढायला खूप आवडतात. लग्नाआधी खूप जास्त आपण या गोष्टी करायचो, पण आता जसं जसं आपल्या जबाबदाऱ्या वाढतात, सगळ्या गोष्टी वाढतात ना, त्यानंतर या गोष्टी करायला आपल्याला थोडंसं वेळ मिळत नाही आणि थोडी सवय मोडते. त्यामुळे मला आता डिझाईन पण सुचत नव्हती की मी नक्की काय काढेल. पण आता जसं काढले तसं छा छान आहे. हात आपले मस्त मेहंदीने भरलेत ना, यातच खूप म मोठा आनंद असतो. आणि जशा जबाबदाऱ्या वाढतात ना, तशा आपल्या आवडीच्या गोष्टी आपल्याला हळूहळू आपोआप कमी होतात, नको नको वाटतात. पण सण आहे त्यामुळे म्हटलं चला आहे घरात कोण तर काढून घेऊया. आणि मस्त अशी चंद्रकोर पण काढलेली आहे, कारण की आपली साडी पण चंद्रकोरची आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.